बोराडी वाघार्डी रस्त्याचे काम गेल्या 6 महिन्यापासून रखडलेल्या अवस्थेत असून परिसरातील शेतकरी आक्रमक झाले. रस्त्याच्या कामासाठी वापरली जाणारी अवजड वाहने आणि उडणाऱ्या धुळीमुळे शेतातील पिकांचे मोठे नुकसान होत आहे. या त्रासाला कंटाळून संतप्त शेतकऱ्यांनी बुधवारी पहाटे काम करणारी वाहने अडवून धरली, ज्यामुळे परिसरात काही काळ तणावाचे वातावरण निर्माण झाले. गेल्या 6 महिन्यांहून अधिक काळापासून या रस्त्याचे काम संथ गतीने सुरू आहे. दरम्यान कामासाठी वापरली जाणारी अवजड यंत्रसामग्री आणि डंपर यांची सतत वर्दळ असते. या वाहनामुळे रस्त्यावर मोठ्या प्रमाणात धूळ उडते. ही धूळ लगतच्या शेतात साचल्याने पिकांची वाढ खुंटली असून उत्पादनावर मोठा परिणाम होत असल्याची तक्रार शेतकऱ्यांनी केली आहे. वारंवार सूचना देऊनही संबंधित ठेकेदार किंवा प्रशासनाकडून धुळीचा बंदोबस्त करण्यासाठी पाणी मारले जात नसल्याचा आरोप शेतकऱ्यांनी केलाय. अखेर बुधवारी 9 वाजेच्या सुमारास परिसरातील शेतकऱ्यांनी एकत्र येत रस्त्याचे काम करणारी वाहने अडवली. यामुळे रस्त्याचे काम पूर्णपणे ठप्प झाले.